आणि नॉर्थ मधले मग अनेक माणसं आहेत या सगळ्यांच्या विचारानं शांत डोक्यानं गाव बाहेरचा कारू नारू बनुता आलुता भटके विमुक्त जाती जमातीला सुद्धा निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या कालावधीमध्ये ज्याला वॉटरशेड मुवमेंट म्हटलं गेलं आणि ज्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराचा मंडल आयोग म्हटलं गेलं तो मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्यासाठी ज्यांनी महत्वाचं योगदान दिलं ते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत ते आपले दोन शब्द तुमच्या समोर बोलतील आरक्षण दिलं आणि आता हे मिळालेलं आरक्षण दिवन ही आपली शब्द अगोदर पासून असणारा गरीब मराठा जो आहे त्याला समजून सांगतो की तुम्ही ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मारू नका जर दोघात सुरुवात त्या ठिकाणी होईल ओबीसीच आरक्षण हे ओबीसी लाच व्हायला पाहिजे ओबीसीच्या आरक्षणाचं ताण हे ओबीसी लाच राहिलं पाहिजे मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्याला वेगळ्या रीतीने वेगळं तुम्ही मागा तर तुम्हाला निकाऊ आरक्षण मिळेल अशी परिस्थिती आहे हे शासन जे आहे हे भांडण लावणार शासन आहे एवढं आपण असाल लक्षात घ्या मागच्या दोन दो वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेलं आरक्षण रद्द करून टाकलं कि तुम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही दिल्यानंतर सुद्धा आता ही त्यांनी असल्याचं पलवाट काढली काय परवाट काढली तर निजामच गॅजेट साताण्याचं गॅजेट याला आधार करून सर्व मराठ्यांना कुठपी समजा आणि त्यांना असणार सर्टिफिकेट द्याची असणारी परिस्थिती आहे माझी तरुण ओबीसी बांधवांना असणार विनंती आहे की हा लढा राजकीय लढा आहे एवढा आपण असणार लक्षात घ्या आपण सत्तेमध्ये कोणाला बसवतो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे सत्तेमध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपलं असं आरक्षण वाचू शकत आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज ज्या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय की सर्व मराठा समाजाला कुणबी म्हणून संबोधावं आता जो जी आर काढलेला आहे त्या संदर्भात दोन हजार एक साली औरंगाबाद खंडपीठ मुंबईतलं बेंच औरंगाबाद खंडपीठ त्याचे असणारे जज मारला पारले आणि आदरणीय असलेला निर्णय दिला की सर्व त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि असा अधिकार हा असणारा कुठल्या सरकारला त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही परंतु जबरदस्ती करून असणाऱ्या निर्णय त्या ठिकाणी दिलाय अशी परिस्थिती आहे जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार रस्त्यावरती उतरावं लागणार मोर्चे काढावे लागतील आंदोलन करावे लागतील पण या सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे येणाऱ्या आपण मत कोणाला देणार हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे हा खेळ खंडोबा आपण जर बघितला तर भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी करतो आणि भारतीय जनता पक्ष काय म्हणते की मुसलमान बदमान झालेला आहे काय म्हणते हिंदू एकत्र नाही आमच्या माध्यमात जर राहू या देशाला आपण वाचव या देशामध्ये मुसलमान आवडले होते याच्या नंतर ভারতীয় জনতা পক্ষে লড়া মুসলমান খাওয়া দাঁত বেড়ে করেছে दाखवतात मुसलमानाचा दाखलगुआ आणि अधिकार उभी जे काढतात अशी परिस्थिती आहे तेव्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपलं आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे तेव्हा आपलं मत हे आरक्षण बाजारात आता आरक्षणवादी कोण देशला असताना उभी आहे

आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही या दिनामी मराठा पात्र देणार नाही भूमिका आपण आकारत घेतली तर आम्ही जे आकारी आम्ही प्रयत्न करू आणि एकोणीसशे नव्वद साली सत्ते मध्ये पासून जे ओबीसीला आरक्षण दिलं त्याला वाचवू शकतो आणि ते वाचवण्यामध्ये आपण आपलं मत आरक्षण वाचा भूमिका आपण घ्याल आणि अंमल कराल ही अपेक्षा वाढतो आणि मी आजच्या सगळ्या घेतो नमस्कार धन्यवाद